आज अ, सोलापूर महानगरपालिकापदी अ, शासनानं दोन दिवसापूर्वी ऑ- ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी अ, इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, अ, त्याचबरोबर आपले सर्व आलेले पत्रकार बांधव असतील, तर बऱ्याच जणांनी अ, मला याबद्दल शुभेच्छाबाबत दिलेल्या आहे. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांचे जे काही समस्या असतील वगैरे ते लवकरच मी अ, आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी अ, आणि सगळ्यांसाठी ओपन राहील. म्हणजे ज्यांना कोणाला अडचण असेल तरी कोणी आम आमच्या कार्यालयात येऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा, मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. धन्यवाद.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार आहे?
नंतर बोलू.
सर, नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे, काही सवय.
हां, बरं. तर साधारणतः आपल्याकडं जे अ, अपेक्षित आहे की पाणी आहे, जसं आपल्याला माहिती आहे की हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल आणि अ, जसं अजून मी पहिली माझी पहिलीच अ, म्हणजे महानगरपालिकामध्ये पहिलेच काम आहे, तर मी हळूहळू अ, समजून घेईन आणि साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना, त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची अ, म्हणजे I will be able to give your answer better. म्हणजे साधारणतः एक आठवडापर्यंत मी आढावा घेतो आणि सर्वांचं मी अ, दिलगिरी व्यक्त करतो की साधारणतः काही जणांना मी सकाळी अ, अकराचा मेसेज दिला होता आणि परंतु काही कारणामुळे ते माननीय पालकमंत्री महोदयांनी तिथं थांबायला सांगितल्यामुळे मला थोडा उशीर झाला. Thank you, धन्यवाद.